Hello friends, welcome to my channel. काही मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे माझा मागच्या वेळेसचा चौरंगीच्या मैरपीचा व्हिडिओ व्यवस्थित दिसू शकला नाही, त्याबद्दल सॉरी. मी नक्कीच तो व्हिडिओ परत अपलोड करेन. आज मी तुम्हाला दाखवत आहे छोटेसे हँगिंग आपण संक्रांतीचे वाण म्हणून देऊ शकतो. आपल्याकडे बऱ्याच वेळेस वेगळ्या वेगळ्या रंगाचे मणी असतात उरलेले, त्यासाठी हे छोटेसे आपण हँगिंग करायचे, म्हणजे मग उरलेल्या मण्यांचा वापरही होऊ शकतो आणि आपल्याला वाण म्हणूनही देता येतं. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत केशरी कलरचे मणी 6 नंबरचे, हे पांढरे मणी हे पण 6 नंबरचे आणि हे थोडेसे 8 नंबरचे मणी आहेत, असे व्हाईट घेतलेले आहेत. किंवा मग असे मणी अवेलेबल असतील तुमच्याकडे तर असे मणी घेऊ शकतात, किंवा गोल्डनमध्ये थोडेसे मोठ्या साईजचे मणी असे पण चालतील. तर सुरुवातीला आपल्याला 10 मण्यांचा राऊंड करायचा, हे 10 मणी. आणि मी इथे थोडेसे हे पण घेतलेले, थोडेसे हे आरसे आहेत मला मध्ये लावायचे आहेत म्हणून हे थोडे आरसे घेतलेले आहेत अशा प्रकारचे. सुरुवातीला मी इथे 10 मण्यांचा राऊंड केलेला आहे. ऑरेंज कलरचे मणी घेतले 10. 10 मण्यांचा राऊंड झाल्यावर आपल्याला पुढे एक व्हाईट घ्यायचा आहे, 2 ऑरेंज घ्यायचे आणि पुन्हा एक व्हाईट घ्यायचा. असे आपल्याला टोटल 4 मणी घालायचे आणि या मण्यातून पुन्हा सुई घ्यायची आणि त्याच्या पुढच्या मण्यातून सुई काढायची. आता इथे आपल्याला सगळीकडे 5-5 मण्यांचे राऊंड करायचं, 1 2 3 4 5. आता इथे पुढे आपली सुई आली, आता इथे आपल्याला 3 मणी घालायचे, त्यापैकी पहिला पांढरा घालायचा आणि बाकीचे 2 केशरी घालायचे. आणि आता या पांढऱ्या मण्यातून सुई काढायची आणि या पुढच्या केशरी मण्यातून. असं आपल्याला सगळीकडे 5-5चे राऊंड करत जायचं पूर्ण 10 मण्यांवर. ठीक आहे, माझे इथे 9 वेळा करून झाले. आता शेवटच्या राऊंडला आपल्याला सुई या पांढऱ्या मण्यापाशी आणायची आणि आता इथे फक्त 2च केशरी मणी घालायचे. एवढे 2च राऊंड करायचे आपल्याला ह्याच्यासाठी. आणि आता हे तुम्ही हवे तर दोऱ्यामध्ये पण करू शकता किंवा वायरमध्ये पण करू शकता.
एकदम सोपे आणि छोटं केलं आहे मी. आता आपल्याला सुईवरती घ्यायची, इकडच्या मण्यापाशी आणायचे, इकडून घ्यायची अशी सुई आणि या पुढच्या दोन मण्यापासून इथे सेंटरला आणायचे. आता आपल्याला ह्याला वरती अडकवायला करायचं. आता इथून आली माझी सुई. आता मी इथे पांढरे मणी घालणार आहे. टोटल आपल्याला 8 मणी घालायचे आहेत पांढरे. आता काय करायचं, हा जे खालते 2 मणी आहेत त्या 2 मण्यातून आपल्याला सुई काढायची खाली. ते 2 मण्यातून सुई काढली म्हणजे हे आपलं वरती अडकवायला होतं. आणि त्यानंतर या इकडचा आपण सुई इकडून घेतली होती अशी, मग मी इथे बाकीचे 8 मणी घातले. आता परत या 2 मण्यातून सुई काढून या इथल्या मण्यातून न्यायच्या, बाजूच्या मण्यातून काढायचे, म्हणजे या बाजूच्या मण्यातून काढायचे अपोजिट साईडला. म्हणजे हे जे आपण अडकवायला केलं हे व्यवस्थित ह्याच्या सेंटरला व्यवस्थित बसतं. या इकडच्या मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. आता काय करायचं आपल्याला, ही सुई फिरवून आपल्याला इकडे आणायची. आता हा जो सेंटरचा पार्ट आहे इथे आपल्याला काय करायचं आहे, आपला हा जो वायर किंवा दोरा आहे हा बरोबर हे जे आपण अडकवायला केलेले ह्याच्या बरोबर हे सेंटरचे 2 मणी आहेत, या मण्यातून आपल्याला हा दोरा नुसता काढायचा. म्हणजे इथे हा दोरा असा दिसायला पाहिजे. म्हणजे आपण मधला मणी जेव्हा घालतो तेव्हा कसं समोरच्या मण्यातून आपण सुई काढतो तसंच करायचं, फक्त इथे मणी नाही घालायचा, नुसतीच वायर अशी आपल्याला सरळ काढायची. तर माझा इथे या बाजूला सेंटर आला तर मग मी इथून काढणार आता सुई बाहेर. ठीक आहे, अशी वायर इथे मध्ये अशी दिसते वायर. आता इथून आपल्याला सुई बरोबर ह्याच्या खालच्या सेंटरला आणायची इथे, आणि इथे आपल्याला थोडेसे लटकन करायचे या बाजूला. आता माझी सुई इथे बरोबर सेंटरला आली. आता आपल्याला इथे मणी घालायचे, त्यापैकी 4च मणी घालायचेत आपल्याला. एक पांढरा, कसंही तुम्हाला हवं तसं तुम्ही घालू शकता, सगळे पांढरे पण घालू शकतात किंवा सगळे केशरी पण घालू शकतात. 4 मणी घातले. आता हा मणी आहे ना हा घालायचा. हा मणी घालून झाला की परत एक केशरी मणी घालायचा.
सुई आपल्याला हा पहिला मणी सोडायचा आणि दुसऱ्या मण्यातून सुई आपल्याला परत वरती घ्यायची. या सगळ्या मण्यातून परत वरती काढायची आपल्याला सुई अशी. आणि या इकडचा जो मणी आहे हा शेजाराचा, अशी वर घेऊन या शेजारच्या मण्यापाशी आपल्याला सुई आणायची. ठीक आहे. इथे बाजूच्या मण्यापाशी मी आणली सुई. आता इथे आपल्याला तीनच मणी घालायचे. हे मधलं मोठं केलं, आता या बाजूचे तीनच घालायचे आपल्याला. एक पांढरा घातला, एक केशरी घातला आणि परत एक पांढरा घातला आणि परत असंच करायचं. मोठा मणी घालायचा आणि खाली एक केशरी मणी घालायचा आणि परत आपल्याला सुई वरती न्यायची. या मण्यातून पहिला मणी सोडून द्यायचा, दुसऱ्या मोठ्या मण्यातून सुई काढायची आणि वरती न्यायची सुई. आता इकडून घ्यायची सुई. आपली सुई इकडून आली होती त्यामुळे आपण या बाजूने सुई घ्यायची. आता फिरवून या बाजूने घ्यायची सुई आणि इकडच्या शेजारच्या मण्यापाशी आणायची आणि इथे पण सेम इथे कसं केलं तसं इथे पण करायचं. हे आपले छोटेसे हँगिंग इथे कंप्लीट झालेले आहे. आता हा जो मगाशी आपण दोरा सोडला होता, याच्यामधून घेतला होता, त्याच्या खाली काय करायचं, आरसा घ्यायचा असा आणि त्याला थोडंसं हे बॉन्ड फिक्स हे मी लावून घेतलेलं असं लावायचं. हा दोरा असा सेंटरला यायला पाहिजे आणि त्याच्यावरून असं धरायचं आणि त्याच्यावरून काय करायचं, अजून एक आरसा घ्यायचा आणि तो आरसा असा सरळ ठेवायचा, म्हणजे तो त्याला असा चिटकला जातो. एकमेकांना दोन्ही साईडनी असं चिटकलं जातं. थोड्या वेळ असंच राहू द्यायचं, म्हणजे मग थोड्या वेळाने ते वाळल्यावर बरोबर पॅक बसतं. ठीक आहे. असे आपले हँगिंग कंप्लीट झालेले. असे मी अजून वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये पण केले. हे मी येल्लो कलरचे केलेले, हे ब्लू कलरचे केले आणि हे पिंक कलरचे केले. असे संक्रांतीचे वाण म्हणून देण्यासाठी खूपच छान दिसतं.
तुम्हाला हवं तर तुम्ही आपण गणपती डेकोरेशन करतो तेव्हा एक backdrop म्हणून पण तुम्ही ह्याचा वापर करू शकता. किंवा मग तुम्हाला समजा वॉल हँगिंग करायचं असेल तर असं वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये करून घ्यायचं आणि हे खालती जे लटकन लावलेत हे न लावता तुम्ही अशा प्रकारे एका खाली एक ठेवून असं सलग असे वॉल हँगिंग पण मोठे करू शकता. पण हे छोटे केले आहे मी वाण देण्यासाठी. असं दिसायला पण सुंदर दिसते आणि आपल्याकडे जे उरलेले मणी असतात वेगळे वेगळे त्याचा पण वापर होऊन जातो. ठीक आहे, नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.